हरी रामकृष्ण हरी. आई सप्तशृंगी मातेच्या व स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, शाहू फुले आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, बिरसा मुंडा, राघोजी भांगरे या सर्व महामानवांना वंदन करून या ठिकाणी उपस्थित आदरणीय माझ्या महाविकास आघाडीच्या प्रचारासाठी व मी स्वतः उमेदवार माझ्या उमेदवारीच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आपल्या देशाचे नेते व आपल्या सरां सर्वांच्या आराध्य दैवत आदरणीय पवार साहेब, माझे वडीलधारे मला नेहमी मार्गदर्शन करणारे आदरणीय शेटे साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय आपल्या लोकसभेचे खासदार भगरे साहेब, तसेच मला नेहमी नेहमी वेळोवेळी मार्गदर्शन करणारे आमचे दत्तात्रय दादा पाटील, या ठिकाणी आपले एम ई पीचे नितीनजी भाऊ ठाकरे साहेब, त्याचप्रमाणे इथे उपस्थित कोंडाजी मामा आव्हाड व सर्व महाविकास आघाडीचे नेते, सर्व उपस्थित सन्माननीय व्यासपीठ समोर उपस्थित माझे सर्व बंधू आणि भगिनी, सर्व पत्रकार, सर्व वडीलधारी मंडळी, सर्व युवक मित्र मैत्रिणींनो, मी सर्वप्रथम आपल्या देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, आदरणीय राहुलजी गांधी साहेब, आदरणीय उद्धवजी साहेब, जे पी गावित साहेब येथे उपस्थित सन्माननीय नेते मंडळीचं मी मनपूर्वक आभार मानते. माझ्यासारख्या एका आदिवासी महिलेला आपल्या दिंडोरी पेठ विधानसभेची उमेदवारी देऊन आपल्या तालुक्याला खरोखर न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आज बघतो आपल्या दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघातील अडचणी समस्या किती आहेत. आपला तालुका वीस वर्ष पाठीमागे नेऊन ठेवला आहे. अनेक समस्या आपल्या गावाअंतर्गत मतदारसंघामध्ये फिरत असताना लोकांच्या अडचणी ऐकण्यात येतात. मग त्यामध्ये माझ्या शेतकरी बांधवांचे शेतीचे प्रश्न असतील, आदिवासी बांधवांचे प्रश्न असतील, आरोग्याचे विषय असतील, महिला भगिनींचे प्रश्न असतील, शैक्षणिक प्रश्न असतील, अशा अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. नऊ टक्के बजेटमध्ये आदरणीय पवार साहेबांनी जो आदिवासी विकास विभाग या ठिकाणी निर्माण केला, त्या आदिवासी विकास विभागाचा एक टक्काही आपल्या आदिवासी लोकांना भेटत नाही. शेतकऱ्यांच्या भाजीपाल्याला किंवा अनेक अडचणींना त्यांना सामोरे जावं होतं. रस्त्यांची दयनीय अवस्था, अशा अनेक समस्यांना आपला दिंडोरी पेठ मतदारसंघातील लोकांना सामोरे जावं लागतं. आपल्या तालुक्यामध्ये सहा सहा धरणं असूनही एकोणीसशे ऐंशीपासून आपल्या धरणाचं गाळ काढण्याचं सर्वेक्षण झाले नसल्यामुळे त्या ठिकाणी पाण्याचं नियोजन नाही. भविष्यामध्ये आपल्याला सर्वांना दुष्काळाला सामोरे जावं लागेल.
या ठिकाणी अनेक माझ्या माता भगिनी म उपस्थित आहेत. या बचत गटाच्या माध्यमातून अनेक बचत गट स्थापन केले, परंतु अनेक महिलांना रोजगार उपलब्ध नसल्यामुळे भविष्यामध्ये महिलांना जास्तीत जास्त रोजगार कसा उपलब्ध होईल या दृष्टीने आम्ही सर्व प्रयत्न करणार आहोत. आदरणीय पवार साहेबांच्या, शेटे साहेबांच्या, इथे उपस्थित दत्तूदादांच्या सर्वांच्या उपस्थितीखाली आपल्या दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघाचा विकास काम कसा होईल आणि आपला तालुका कसा उज्ज्वल होईल या दृष्टीने सर्वजण प्रयत्न करतील. या ठिकाणी मी आपणा सर्वांना एक कळकळीची विनंती करते, आपणा सर्वांना का आदरणीय आपले देशाचे आराध्य दैवत पवार साहेब एवढ्या मोठ्या नेत्यांच्या समोर मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल मी आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार मानते. येत्या वीस तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या समोर बटन दाबून आपण आपलं बहुमूल्य मत द्याल, आपल्या मताची काळजी घेईल. मी आपणाला कुठेही निराशा करणार नाही. मी आपणा सर्वांना या ठिकाणी एवढं सांगू इच्छिते, मी पण आदिवासी भागातली आणि खूप गरीब घर घराण्यातली असल्यामुळे मला तुमच्या समस्या, तुमची जाण, सगळ्यांची जाणीव आहे आणि मला खरोखर एक तळमळ आहे का तुमचा आपला दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघ हा खरोखर पुढे न्यायचा आहे. कारण मी घराघरात जेव्हा जाते मतदारसंघामध्ये तेव्हा तुमच्या त्या अडचणी, तुमच्या समस्या, तुमच्या पाण्याचा विषय, तुमचा आरोग्याचा विषय अजूनही माझ्या माता भगिनींना रस्त्यावर डिलिव्हरी करावं लागते, घरात करावं लागते, अशी परिस्थितीला आपण सर्वांना सामोरं जातं. आज आपला देश स्वतंत्र होऊन अनेक वर्ष झाले, परंतु अजूनही माझी भगिनी सुरक्षित नाही, हे मला खूप वाईट वाटतं. आणि हा जर इतिहास घडवायचा असेल, आपल्याला बदल करायचा असेल तर आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण मला एकदा संधी द्यावा. महिला म्हणून मी त्या ठिकाणी कधीही कुठे कमी पडणार नाही. ज्या काही तुमच्या समस्या असतील त्या मी नक्कीच सोडवण्याचं काम करेल. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
धन्यवाद ताई, खूपच सुंदर आपला.